मधुरा भाग 14. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. कबीर ऑफिसमध्ये असतो. विकास येतात कबीरच्या केबिनमध्ये कबीरला भेटण्यासाठी. विकास यांना मधुराविषयी आणि तिच्या गावाकडे घडलेल्या गोष्टींविषयी जाणून घ्यायचं होतं. काय झालं कबीर, तू लगेचच परत आलास? मधुरा कशी आहे? खूप घाबरली असेल ना ती? तिला तिच्या वडिलांच्या जाण्याचा धक्का बसला असेल कबीर. कबीर बोलतो, डॅड, मधुराची खूपच वाईट परिस्थिती आहे तिथे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितली तिची विचित्र परिस्थिती. मधूची सावत्र आई तिला घरातून जबरदस्ती घराबाहेर काढत होत्या. काढलंच होतं म्हणा त्यांनी मधुराला घराबाहेर. काय? विकास बोलतात, अशा परिस्थितीतही असं कोणी वागू शकतं? अविश्वसनीय आहे सर्व. विकास बोलतात, हो डॅड, पण खरं आहे हे. ती गावातील शिक्षकांच्या घरी आहे. घडलेला सर्व प्रकार कबीर विकास यांना सांगतो. विकास बोलतात, अरे कबीर, तू तुझ्यासोबत मधुराला घेऊन का आला नाहीस? तिथे ठेवून का आलास तू? तिला काही प्रॉब्लेम आला तर कोण आहे तिथे तिच्या मदतीसाठी? तू तुझ्यासोबत आणायला हवं होतंस मधुराला. हो डॅड, सर्व कळतंय मला, पण मी नाही घेऊन येऊ शकलो मधुराला माझ्यासोबत. आता मला खूप काळजी वाटते मधुराची. उगाचच मी तिला तिथे एकटीला सोडून आलो असं वाटतंय मला. विकास कबीरच्या चेहऱ्यावरील चिंता पाहून बोलतात, नको काळजी करूस. तिचे शिक्षक आहेत ना, घेतील ते तिची काळजी. हो डॅड, तेच गावात मला जरा सभ्य व्यक्ती वाटले. तसं मी डिटेक्टिव्ह प्रवीणला ठेवून आलोय तिथे. दुरूनच लक्ष ठेवणार आहे तो मधुरावर. काही प्रॉब्लेम असेल तर तो करेल मला कॉल. हे चांगलं केलंस कबीर तू. विकास कबीरला बोलतात. मधुराच्या वडिलांचं तेरावं होत तोपर्यंत मधुरा शिक्षकांच्या घरी राहते. आज ती मुंबईला यायला निघालेली असते तर तेथील एक संभा नावाचा भाई येतो मधुराच्या रस्त्यात आडवा. मधुराचा हात पकडून कुठे निघाली सुंदरा बोलतो तो मधुराला. कुठे जाणार, कुठे राहणार तू? बिना आई बापाची पोर तू.
माझा दिल आलाय तुझ्यावर. राणी बनवून ठेवीन मी तुला. चल माझ्या घरी. मधुरा तर त्या काळ्या हट्ट्याकट्ट्या व्यक्तीला पाहून पुरती घाबरून जाते. अचानक हा कोण आला समोर म्हणून. तिने या अगोदर त्याला कधी पाहिलं नव्हतं. मधुरा बोलते, कोण आहात तुम्ही? प्लीज सोडा माझा हात. आणि माझी काळजी करण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. संभाने एकदा हात पकडला की तो सोडत नसतो. बोलतो संभा, सांगितलं ना मी, माझा दिल आलाय तुझ्यावर सुंदरे. मधुरा खूप घाबरते. घाबरतच बोलते ती, काही काय बोलताय? आज तिचे शिक्षकही तिच्यासोबत नसतात. चेहऱ्याला ओढणी बांधण्याची तिची सवय मोडलेली आता. त्यामुळे या संभाची नजर पडते मधुरावर आणि येतो तो तिच्याजवळ तिला असा त्रास द्यायला. मागील 4-5 दिवसांपासून लक्ष ठेवून होता तो, पण आज त्याला ती एकटी दिसली तसा आला तो मधुराला त्रास द्यायला तिथे. संभा आणि त्याचे दोन साथीदार होते. मधुरा इकडे तिकडे पाहते मदतीसाठी कोणी आहे का ते, पण तिला कोणीच दिसत नाही तिथे. तिला डिटेक्टिव्ह प्रवीण पाहत असतो. त्या संभाचा व्हिडिओ काढून कबीरला पाठवतो सुद्धा प्रवीण. कबीर महत्त्वाच्या मीटिंगमध्ये असतो तरी तो प्रवीणचा मेसेज पाहून व्हिडिओ लगेचच ओपन करतो. व्हिडिओ पाहून त्याला त्याच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटतं. कोण विचित्र माणूस मधुराला त्रास देत आहे व्हिडिओ पाहून विचार करतच त्याच्या कपाळावर घाम जमा होतो. मीटिंगमध्ये कसलाच विचार न करता डॅड डॅड वेड्यासारखा कबीर ओरडतो. विकास असतात मीटिंगमध्ये तिथेच. काय झालं कबीर? विचारतात विकास. कबीर मोबाईल विकास यांच्या हातावर ठेवतो. विकासनाही धक्का बसतो. कारण मधुरा एकटी असते तिथे आणि खूप घाबरलेली असते आणि तो गावगुंडासारखा माणूस मधुराची छेड काढताना दिसत असतो व्हिडिओमध्ये. विकास बोलतात, कबीर तू निघ लवकर मधुराकडे जाण्यासाठी. मधुरा संकटात आहे. तिला तुझी गरज आहे. पाहतोस ना कबीर? हो डॅड. क्षणाचा विलंब न लावता कबीर धावत पळत निघतो ऑफिसमधून बाहेर.
संभा मधुराला जबरदस्ती त्याच्यासोबत घेऊन जातो. मधुराच्या मदतीसाठी कोणीच नाही तिथे ते पाहून त्याचाच फायदा घेतो संभा. त्याच्यासोबत न जाण्याच्या झटापटीत मधुराचा मोबाईल पडतो तिथेच. प्रवीण उचलतो मधुराचा फोन आणि संभाच्या मागे जातो. प्रवीण लक्ष ठेवून असतो संभावर. त्याला कळतं संभाच्या डोक्यात काहीतरी विचित्र प्लान चालू आहे ते. प्रवीण कॉल करतो कबीरला. सर, कुठे आहात तुम्ही? कधी पोहोचणार? मधुरा मॅडमना घेऊन गेलेला व्यक्ती मला खूप डेंजर दिसतोय. तो मॅडमसोबत काहीही करू शकतो. सर, तुम्ही लवकरात लवकर पोहोचा मी पाठवलेल्या लोकेशनवर. प्रवीण, मी ऑन the way आहे. मीही लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत तू स्थानिक पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर त्या माणसाची. ओके सर, बोलतो प्रवीण आणि कामाला लागतो. काही तासांच्या प्रवासानंतर पोहोचतो कबीर संभाच्या अड्ड्यावर. कबीरची नजर कधी एकदा मधुराला पाहतोय त्यासाठी आतुर असते. शोधत असतो तो मधूला. कुठे लपवून ठेवलंय मधुराला काय माहीत. सापडत नसते मधुरा कबीरला. त्यामुळे अस्वस्थ होतो कबीर. त्याच्या मदतीला प्रवीण देखील असतो तिथे. सर, इथेच ठेवलेलं त्या व्यक्तीने मॅडमना. पोलीस कधीपर्यंत पोहोचतील? कबीर विचारतो प्रवीणला. येतीलच लवकर पोलीस, प्रवीण कबीरला सांगतो. कबीर काही न बोलता आता मधुराला शोधण्यासाठी धावपळ करत असतो. त्या सुमसान भल्या मोठ्या अड्ड्यावरून मधुराला दुसरीकडे नेलं असेल त्या माणसाने, कबीर प्रवीणला बोलतो असं. नाही सर, मी डोळ्यात तेल टाकून लक्ष ठेवून आहे. कुठेच नाही घेऊन गेला तो मॅडमला. आपण आणखीन शोधूया चला. पुन्हा मधुराला शोधू लागतात दोघे. आता त्यांना भल्या मोठ्या एका पत्र्याच्या खोलीत संभाषण चालू असल्याचा आवाज येतो. दोघेही पत्र्याला कान लावून ऐकतात तेव्हा कळतं त्यांना आतमध्ये कोणीतरी आहे ते. नक्कीच इथे मधुरा असेल असा विचार करून कबीर धाडकन लाथ मारतो पत्र्याच्या दरवाजावर. दरवाजा तुटून पडतो. पण आतलं दृश्य पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. मधुराचे हात तोंड कपड्याने बांधून तिच्यासोबत सातफेऱ्या मारणं चालू होतं त्या संभाचं. कबीर तसाच त्या संभाकडे धाव घेतो तर त्याचे दोघे साथीदार कबीरला पकडतात. कबीर त्यांना क्षणात जमिनीवर आडवे करतो आणि पुन्हा संभाकडे वळतो तसा संभा मोठ्याने बोलतो घाबरलेल्या आवाजात, ए, कोण आहेस तू? थांब तिथेच. माझ्याजवळ येऊ नकोस.
दिसत नाही का आम्ही लग्न करत आहोत? कबीर सरळ येऊन संभाच्या तोंडावर पंच मारतो. संभाच्या नाकातोंडातून रक्त वाहू लागते. संभा हट्टाकट्टा असतो. तोही आता भयंकर क्रोधित होतो. संभा कबीरवर धावून येत असतो तेवढ्यात पोलीस येतात तिथे. काय चाललं आहे इथे? थांबवा हे सगळं, बोलतो कॉन्स्टेबल. कॉन्स्टेबल बोलतो, चल संभा, माहेरपणाला घेऊन जायला आलोय तुला. तुझा चांगलाच पाहुणचार करतो आता. एका मुलीच्या इच्छेविरुद्ध जबरदस्ती लग्न करतोयस? चल, यावेळेस तुझी सुटका नाही. पोलीस संभाला आणि लग्न लावणाऱ्या भटजीला तसेच संभाच्या त्या दोन साथीदारांना घेऊन जातात. कबीर मधुराजवळ पळत जाऊन तिच्या तोंडावरची पट्टी सोडवतो. तिचे हात मोकळे करतो. मधुराच्या डोळ्यातून अश्रू टप टप ओघळतात. कबीर त्याच्या ओंजळीत मधुराचे अश्रू घेत मान हलवून नाही नको रडू सांगत असतो तिला. कबीर मधुराला न राहून पटकन मिठीत घेतो. मधुराचे हात तर हवेतच राहतात. कबीर तिथे आल्यामुळे तिची संभाच्या तावडीतून सुटका झाली होती आणि यावेळेस तिला कबीरचा खूप आधार वाटला होता. संकटात असताना तिला त्याने मदत केलेली. नाही तर आज तिचं लग्न संभासोबत झालं असतं. ते होता होता राहिलं फक्त कबीरमुळे. नाहीतर तिची आज मदत कोणी केली असती? कबीरने मधुराची मदत केली आज. खरंच त्याचे खूप उपकार झाले मधुरावर. हे जरी खरं असलं तरी कबीरने तिला मिठीत घेतलेलं मधुराला नाही आवडलं. त्याच्यापासून सुटून पटकन बाजूला होते ती. खूप कमी वेळात घडतं हे. डिटेक्टिव्ह प्रवीण असतो तिथे. सर, मी बाहेर आहे बोलून तो निघून जातो. मधुरा बोलते, सर thanks. तुम्ही मला या विकृत माणसाच्या तावडीतून सोडवलं त्यासाठी. खरंच मनापासून thanks. घाबरलेली असते मधुरा तरीही thanks बोलते ती कबीरला. मला माझ्याजवळ तुम्ही आलात ते आवडलं नाही कबीर सर, बोलते मधुरा. कबीर भानावर येतो. त्याच्या भावनांना नव्हता कंट्रोल करू शकला तो आणि त्या ओघातच त्याने मधुराला मिठीत घेतलेलं. असं नको वागायला हवं होतं मी मधुरासोबत, त्याची जाणीव होते त्याला.
मधुरा तर thanks बोलून निघून चाललेली. मधुरा थांब, ऐक माझं, चुकलं माझं, मी असं वागायला नको हवं होतं, आता कळतंय मला, प्लीज थांब मधुरा, सॉरी मधुरा बोलत कबीर मधुराच्या मागून जाऊ लागतो. तुम्हाला काय वाटतं, कबीर व्यक्त करू शकेल का त्याच्या मनातील प्रेम मधुराजवळ? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.